Final match Pezari विरुद्ध Rasal. तो जल्लोष, तोच उत्साह, तीच दहशत घेऊन निघालाय. Rohit Bhoir.
सामना प्रारंभ होतो. पहिली रेड घेऊन येतोय संघातर्फे पहिली आणि वैयक्तिक पहिली रेड घेऊन येतोय रोहित Rasal. आरचा हा पहिला मानकरी रोहित, फायनलचा मानकरी पहिली रेड घेऊन येतोय पेझारीच्या प्रांगणामध्ये. पेझारीकडून पहिली रेड घेऊन येतोय हा पेझारीचा एक अतिशय युवा खेळाडू, छोट्या चणीचा मात्र तितकाच चपळ असणार निश्चित. अगदी सावधपणे पवित्रा घेत तो सुंदररित्या उत्कृष्ट बदल आले त्यासह कोणतीही जोखीम घेत नाही, मागे परतलेला आहे. Rasal संघाचा हा प्रणय, ज्याने रासलच्या विजयांमध्ये मोलाची कामगिरी बजावली होती, असा हा प्रणय तेरंगे पेझारीच्या प्रांगणात जर्सी नंबर पाच परिधान करून उत्कृष्ट पदलालित्यासह आपल्या चपळतेचं दर्शन घडवितोय. सावधरित्या पूर्णतः समोरच्या खेळाडूला जोखतोय आणि नंतरच आपली रेड करतोय असा हा प्रणय माघारी परतलेला आहे. आणि हा सर्वांचा पब्लिक हिरो म्हणावा लागेल असा हा Raghu रासलच्या प्रांगणात वैयक्तिक पहिली आणि संघातर्फे दुसरी रेड घेऊन येतोय. सुंदर प्रयत्न होता, मात्र त्याला काही दाद लागू देत नाही आणि सहजगत्या टिपतो रोहितला Raghu आणि संघाचं खातं खोलतोय. Pezari एक, Rasal शून्य. थर्ड रेड, थर्ड रेडचा मानकरी हा प्रणय. बघूया आपल्या नावाला साजेशी कामगिरी करतो का प्रणय. सुंदर प्रयत्न, वाह, हम भी कुछ कम नाही आणि एक गुणांची भरभक्कम अशी कमाई करतोय आणि संघाला समसमान स्थितीवर घेऊन जातोय प्रणय. सुमित शिर्के पेझारीच्या अनेक विजयांमध्ये ज्याने मोलाचा वाटा उचलला असा हा सुमित फायनल मध्ये निर्णायक ठरणार का सुमितचा खेळ पाहणे निश्चितच उत्कंठावर्धक ठरणार आहे. अगदी सुरेख खेळतोय आणि सहजगत्या अंडर किक मारून डाव्या कोपऱ्याला टिपण्याचा प्रयत्न करतोय. माघारी परतलेला आहे. एक उत्कृष्ट बोनस घेतोय, बोनस घेतलेला आहे सुमितने, त्यामुळे शंभर रुपयाचं बक्षीस त्याला लागू झालेलं आहे. आणि पहिला गुण घेतलेला आहे टच पॉइंट Raghu, त्यामुळे ते शंभर रुपये सुद्धा रघुला लागू झालेले आहेत. आता टॅकलचे बक्षीस अत्यंत करतोय. यस, I touch you. आणि अगदी हसत मुखाने माघारी परततोय. त्याला तितकीच चांगली हसत मुखाने दाद देतोय आमचा राहुल. यालाच म्हणतात खेळाडू वृत्ती, जी खेळामध्ये अत्यंत आवश्यक असते. खेळाडू वृत्ती, प्रामाणिकपणा, खेळाडू वृत्ती खूपच महत्वाची असते. संयमाने खेळल्यास आपला खेळ निश्चित उंचावतो हे दाखवून दिलं दोन्ही संघांनी आणि उत्कृष्ट प्रकारे आपल्या संघाला फायनल पर्यंत पोहोचवलं. फायनल मधला हा हुकमी एकच म्हणावं लागेल की Raghu वारंवार चढाया करतोय. काहीसा संघाला पहिल्यांदा तो झोकतोय आणि नंतर मात्र तो थांबतच नाहीये. कंटिन्यू पॉइंटची बरसात करतोय, सुरेख प्रयत्न करतोय. बोनसचा प्रयत्न आहे, बघूया. पंच अतिशय दक्ष आहेत. नाही मात्र सुरेख निर्णय देतात सर्वजण. प्रतीक सुरेख रेड घेतोय प्रतीक, वा वा वा, पण नाही. आणि पहिला टॅकल पॉइंट सुद्धा घेतलेला आहे तो Pezari संघाने. जर्सी नंबर सेव्हन सूर्यकांत साळुंके यांनी जी बक्षिसं लावली त्या सर्व बक्षिसांचे मानकरी ठरलेले आहेत Pezari संघातील खेळाडू. धन्यवाद सूर्यकांत साळुंके, असंच प्रोत्साहन आपण खेळाडूंना द्या. पुन्हा एकदा सुमित शिर्के सुंदर रेड घेतोय, आपले सर्व कौशल्य पणाला लावतोय. रासलच्या खेळाडूंमधून माघारी परततोय रोहित. Rasal संघाचा हा हुकमी एक्का अगदी सावधरित्या मागे परतलेला आहे. त्याला प्रत्युत्तर म्हणून पुनश्च एकदा Raghu थर्ड रेडचा मानकरी. यावेळेस मात्र त्याला शंभर टक्के प्रयत्न करावेच लागतील आणि तो करणार निश्चित.
लॉक.
त्याला Rasal भेटणार निश्चित. हा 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 सुरेख टॅकल, वा सुंदर. रोहिदास आणि सहकार्याने उत्कृष्ट प्रकारे सांघिक पकडीचं प्रदर्शन केलं, त्यामुळे Raghu सारखा अष्टपैलू खेळाडू त्यांच्या जाळ्यात गावलाय. पाच विरुद्ध एक आणि रेडर सुद्धा नंबर फाईव्ह सहा आहेत, सॉरी बोनस ऑन आहे. सुरेख खेळते प्रणय.
Raghu थर्ड रेडचा मानकरी. यावेळेस मात्र त्याला शंभर टक्के प्रयत्न करावेच लागतील आणि तो करणार निश्चित, त्याला Rasal भिडणार निश्चित.
लॉक.
हा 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 सुरेख टॅकल, वा सुंदर. रोहिदास आणि सहकार्याने उत्कृष्ट प्रकारे सांघिक पकडीचं प्रदर्शन केलं, त्यामुळे Raghu सारखा अष्टपैलू खेळाडू त्यांच्या जाळ्यात गावलाय. पाच विरुद्ध एक आणि रेडर सुद्धा नंबर फाईव्ह सहा आहेत, सॉरी बोनस ऑन आहे. सुरेख खेळते प्रणय, माघारी परतला. Raghu बाद झाल्यामुळे संघाची संपूर्ण धुरा आता रेडिंगची आली आहे सुमित शिर्केवर. बघूया सुमित आपल्या चतुरस्त्र चढायांद्वारे आपल्या संघाला कितपत यश प्राप्त करून देतोय. अगदी सावधपणे, अगदी शांतपणे मात्र निर्णायक क्षणी आपला वेग वाढवतोय आणि बोनस टिपण्याचा प्रयत्न करतोय. स्पष्ट दम घेत तो माघारी परततोय. त्याला प्रत्युत्तर देण्याकरता पुनश्च एकदा प्रणय हा थर्ड रेडचा बादशाह. बघूया आपल्या नावाप्रमाणे यशस्वी होतोय का. एक नवोदित उदयोन्मुख खेळाडू Rasal संघाकडून थर्ड रेड घेऊन येतोय. येस, काय झालं पंच? टॅकल होते त्याला आणि बाद व्हावं लागतं. सुरेख त्याने मुसंडी मारली होती, मात्र थोडं मैदान त्याने पार केलं. No problem, next time better luck. Mhasoba पेझारीचा हा उंचपुरा खेळाडू रासलच्या प्रांगणात सुरेखरित्या सर्व खेळाडूंचा अंदाज घेतोय, माघारी परतलाय. संघाचे गेलेले गुण मिळवण्याच्या प्रयत्नामध्ये रोहित काहीसा सावध, काहीसा दक्ष असा हा रोहित संपूर्ण तांत्रिक खेळामध्ये पारंगत माघारी परतलेला आहे. आता मात्र थर्ड रेड आणि थर्ड रेडचा हा बादशाह Raghu मागच्या वेळेस अपयशी झाला होता, मात्र यावेळेस तसं होईलच असं नाही. सुरेख बदल आले तसं खेळतोय, सहजगत्या हाताने गोल टिपण्याचा प्रयत्न करतोय. यावेळी सुद्धा त्याला टॅकल झाली आहे. जर टाळ्या होऊन जाऊ द्या. वा वा सुरेख.
<laughs> झपाटा कशाला गेलाय?
प्रतीक उंच पुरा असा हा सर्वात बांधला खेळाडू माघारी परतला. पुन्हा एकदा सुमित शिर्के Pezari संघाचं नेतृत्व करतोय आणि Pezari संघाच्या दैदिप्यमान विजयामध्ये सुमितची भूमिका ही नक्कीच निर्णायक असते. माघारी परतलेला आहे. थर्ड रेड पुनश्च एकदा. आता मात्र थर्ड रेड जबाबदारी आली आहे.
सुरेख रेड होती, मात्र आता मात्र निष्प्रभ ठरते ही रेड आणि सुमितच्या अष्टपैलू खेळापुढे त्याला निष्प्रभ व्हावं लागतंय. सामन्यामध्ये आलेलं जरासं गरमी असते ती शिथिल करण्याकरता हा खेळाडू खास पेझारीच्या एक शस्त्रापैकी अस्त्र आहे तो. त्यानंतर रेडला येतो आणि निवांतपणे टेळत जातो, मात्र आता मात्र त्याचा तोल जातोय आणि सहजगत्या स्वयंचित होऊन एक गुण Rasal संघाला बहाल करतोय. पुनश्च एकदा रोहित रेडसाठी येतोय. रोहितचा ओरिजिनल गेम अजून प्रेक्षकांना पाहायचा आहे. अंदाज घेत संपूर्णपणे संयम पाळत रोहित आपला निर्धारित वेळ पूर्ण करतोय.
पाचशे वरच पाहिजे आला नाही.
Raghu मागच्या दोन वेळेस थोडासा अपयश आलं होतं, काही हरकत नाही. यावेळेस मात्र रघुची टॅक टॅक थोडीशी बदलणार नक्कीच, कारण अशा प्रकारचे खेळाडू हे एकच तंत्र कायम ठेवत नसतात, अनेक तंत्रांचा अवलंब करतात. जोरदार मुसंडी मारले. वा, सांघिक पकडीचं प्रदर्शन पाहायला मिळत आहे. उत्कृष्ट चौडा काढला, सुंदर पकड, एका हुकमी एक्क्याला निष्प्रभ केलं Rasal संघाने. त्यामुळे Rasal संघाचा आत्मविश्वास कमालीचा दुणावलेला आहे, वाढलेला आहे आणि आत्मविश्वास हीच यशाची गुरुकिल्ली असते मित्रांनो. तो तुम्ही कमावलात तर तुम्ही सर्व काही कमावू शकता. तुम्ही जर आत्मविश्वास गमावलात तर तुम्ही काहीच जिंकू शकत नाही. रोहित मध्यंतर होत. सुमित शिर्के आपल्या नावलौकिकाला साजेसा खेळ करण्यात माहीर असा खेळाडू. Pezari संघाचं तो नेतृत्व करतो, प्रतिनिधित्व करतो आणि संघाची दारोमदार भक्कमपणे वाहून नेतो. सुंदर, अतिशय वेगवान असा हा खेळाडू सुमित शिर्के. चित्त्याच्या चालीने तो आपल्या प्रतिस्पर्ध्यावर झेपावत जातो, त्यामुळे सहजगत्या आपणास वाटतं की आता तो गैर टिपणार. मात्र तितकाच सावध सुमित मागे परतलाय. त्याला प्रत्युत्तर देण्याकरता पुनश्च एकदा रोहित. रासलच्या संपूर्ण शस्त्रागारामधला हा हुकमी अस्त्र असला हा रोहित. अगदी शांततेने प्रेक्षक सुद्धा मनमुराद असा खेळाचा आस्वाद लुटतायत, कारण त्यांनाही माहिती आहे की अंतिम क्षणापर्यंत ही लढत निकराची होणार, अटीतटीची होणार. आणि एक चूक झाली आणि सहजगत्या एक गुण गमावून बसला Rasal संघ आणि एक गुण कमावून घेतला Pezari संघाने.
त्यामुळे रोहितवरील जबाबदारी वाढली नक्कीच. रोहितला आता आपल्या सगळ्या युक्त्या आणि क्लुप्त्यांचा वापर करून आपल्या संघाला निश्चितच पुढे घेऊन जावं लागेल, कारण बंधू राहुल आत्ताच बाद झाला आहे. सुरेख प्रयत्न करतोय, मात्र तितकेच दक्ष असे पेझारीचे पकडपट्टू. माघारी परततोय रोहित. सुमित मगाशी यश मिळालं सुमितला आणि एक यश हे आपला आत्मविश्वास नक्कीच वाढवतं. त्यामुळे सुमित आता जरा जोरात आला असेल आणि चांगल्या प्रकारे तो दम खमाने आता खेळणार निश्चित. सहा विरुद्ध एक बोनस ऑन आहे सुमितसाठी. लेफ्ट कॉर्नरला खेळतोय बाबू. हा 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 पण बाबूचा हा प्रयत्न फसतोय आणि सुमित त्याला चकवा देऊन सहजगत्या बाबूला टिपतोय. एक अमूल्य गुणाची भर आपल्या संघाच्या पारड्यात टाकतोय. प्रतीक बघूया आता थर्ड रेडचा मानकरी आहे का? जर्सी नंबर तीन परिधान करतोय आणि हा अगदी जाळ्यात अलगद अडकतोय. एक छोटेखानी खेळाडू पण उत्कृष्ट नजर असलेला हा पकडपट्टू Raghu. यावेळेस बघूया चार मध्ये तर कोंडी फोडतोय का? काहीच सावध निवांतपणे खेळतोय, कोणती जोखीम घेत नाहीये. थोडासा माघारी परतोय. प्लीज कमेंट नको मित्रांनो, खेळाडूंचा सन्मान करा. हे खेळाडू हे खेळतात, आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व करतात, राज्यामध्ये खेळतात, त्यामुळे प्लीज खेळाडूंचा सन्मान करा. पुन्हा एकदा सुमित शिर्के, वा अगदी वेगवान चढाई म्हणता येईल ही सुमितची. त्या वेगाच्या जोरावरच सुमितने अनेक गुण टिपले होते आणि आपल्या संघाला भक्कम स्थिती प्राप्त करून दिली होती. त्याचं प्रत्यंतर पाहायला मिळते फायनल मध्ये सुद्धा सुमित, ती एम्प्टी रेड असो किंवा ती सक्सेसफुल रेड असो, सुमित अगदी दिमागदारपणे आपल्या प्रांगणात यशस्वीरित्या माघारी परततोय. पुन्हा एकदा Rohit bhoir माघारी परतलेला आहे आणि आता थर्ड रेडचा मानकरी पुन्हा पुन्हा एकदा Raghu. आणि आता थर्ड रेडचा मानकरी पुन्हा पुन्हा एकदा Raghu. चला Raghu, तुझा आता खेळ बघू. येस, हो हो हो, छान छान छान. रघुला झालेली ही पकड मात्र प्रेक्षकांची दाद मिळवून गेली. चार टॅकल झाला रघुला यावेळेस. खरोखरच बादशाह म्हणावा लागेल.
प्रणय अगदी अतिशय चटपटीत खेळाडू प्रणय, वय कमी पण खेळ मात्र खूपच सुंदर. बॅक किक मारतोय, सगळा संघाला हलवून सोडतोय प्रणय. वा, शंभर टक्के प्रयत्न करतोय आणि आता मात्र तो पंच निर्धारित वेळेमध्ये गुण न मिळाल्यामुळे तो स्वयंचित झालाय आणि एक गुण बहाल करतोय Pezari संघाला. एक गुण मिळतोय पेझारीला, एक गुण गमावतोय Rasal संघ. दहा सहा दहा सहा सहा दहा. एक चौकाराची आवश्यकता रासळला बरोबरी करण्यासाठी. बघूया हा विजयी चौकार कोण मारतोय. सुमित शिर्के काहीसा सावध. Raghu जरी अनसक्सेसफुल ठरला तरी सुमित मात्र आपल्या प्रावीण्यामध्ये लयीमध्ये कायम आहे आणि सातत्याने आपल्या संघाचा यश मिळवून देतोय. असा हा सुमित निर्णायक क्षणी उत्कृष्ट खेळ दाखवतात, तेच खरे उत्कृष्ट खेळाडू असतात, महान खेळाडू असतात. येस, पण निर्णायक पाच मिनिटांमध्ये आपल्या सगळ्या युक्त्या कृत्या दम खम दाखवून खेळायचे दोन्ही संघांना. दहा सहा सहा दहा, चार विरुद्ध एक मध्ये पॉइंट घेणं अतिशय जोखमीचं असतं, कारण गॅप भरपूर राहिल्यामुळे पकड होण्याचा संभव असतो. त्यामुळे सुमित आपला संपूर्ण अनुभव पणाला लावतोय आणि अगदी सावधरित्या रासलच्या प्रांगणामध्ये आरामात रेड करतोय. आपल्या सहकाऱ्यांना खुणावतोय, माघारी परततोय. त्याला प्रत्युत्तर म्हणून रोहित. रोहितवर आता मोठी जबाबदारी आहे संघाची. रोहित रोहितवर आता मोठी जबाबदारी आहे संघाची. आता मात्र पुन्हा एकदा थर्ड रेडचा हा मानकरी Raghu. हे प्लीज don't comment, comment करू नका मित्रांनो, तुम्ही टाळ्या वाजवा. चालतील. हे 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 इस बार भी Raghu का जादू नहीं चला. वारंवार फायनल काय रघुला लाभली नाही यावेळेस. प्लीज टाळ्या वाजवा. पाचवी टाकल केली Rasal संघाने. सुंदर प्रयत्नात अजिबात कसूर नाही दोन्ही संघांचे. सगळे खेळाडू जिद्दीचे वीर आहेत. वाह, हा छोटेखानी खेळाडू आठ नंबर जर्सी परिधान केला रासलचा. पेझारीच्या प्रांगणात माघारी परतला.
थर्ड रेड होती आणि थर्ड रेडचा हा मानकरी होता, मात्र तो काही कामगिरी बजावू शकला नाही. त्यामुळे एक अमूल्य गुण गमावतोय Rasal आणि एक अमूल्य गुण कमावतोय Pezari संघ. परत एकदा सुमित शिर्के आपल्या संघाचा सर्व समतोल साधतोय तो सुमित खरोखरच सुंदर खेळ करतोय. अजिबात आपला आत्मविश्वास, कॉन्फिडन्स ढळू न देता आपला संपूर्ण अनुभव पणाला लावतोय, माघारी परततोय. तितका चांगला असा हा राहुल. आता मात्र राहुलला आपला खरा खेळ दाखवावा लागेल, जो निर्णायक क्षणी आपल्या संघाला विजय मिळवून देईल असा हा राहुल सुरेख खेळतोय. लेफ्ट रेडर राहुल बघूया, राईट कॉर्नरमध्ये खेळतोय आणि सहजगत्या चकवतोय गोलरक्षकाला आणि एक गुणांची घसघशीत कमाई करतोय. प्रेक्षकांना विनंती आहे, टाळ्या वाजवा मित्रांनो. अरे हो हो हो, किती गुण? दोन गुण. Yes I win, yes I can. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. Pezari संघ काम डाऊन, काम डाऊन. दोन अमूल्य गुण कमवतोय. जरा टाळ्या वाजवा की. यस, यश मिळालंय, आपण साजरा करूया यश त्याचा सुद्धा. टॅकल झाले आपण. सामना संपायला शेवटची दोन मिनिटे, एकशे वीस सेकंद. तर जर्सी नंबर तीन प्रदान केलेला प्रतीक बघूया, सुरेख खेळतोय Pezari संघाच्या प्रांगणात. हा हा हा, एक बहुमोल असा गुण आपल्या संघाला प्राप्त करून देतोय आणि काहीशी पिछाडी भरून काढतोय. ते Raghu आपल्या हसतमुख चेहऱ्याने Rasal संघाला बाय बाय करून माघारी परतोय. वाह शाबास, सुंदर. हो हो हो, दिस टाइम यावेळी मात्र तो बाद होतोय. सुंदर. पुन्हा एकदा सुमित शिर्के. प्रेक्षकांचा काहीसा सामना शेवटच्या क्षणाला पोहोचलेला आहे. सर्व प्रेक्षकांनी आम्हाला उत्कृष्ट योगदान दिलं त्याबद्दल आपला धन्यवाद. आणि सामन्याच्या अंतिम क्षणाला सुमित शिर्के माघारी परततोय आणि संघातर्फे जवळजवळ निर्णायक अशी ही रेड घेऊन येतोय रोहित. एक गुण वसूल करतोय.
आणि हा Raghu खरोखरच पाच टॅकल झाल्या, पण या शेवटच्या टॅकलला मात्र यशस्वी झाला. आणि आता ही शेवटची टॅकल घेऊन येतोय रासलच्या प्रांगणात. सुंदर रेड घेतोय.